लोकशाहीर अण्णा भाऊ साठे युवक संघटनेचा आमदार संग्राम जगताप यांना जाहीर पाठिंबा. अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना नगर शहरासह उपनगरांमध्ये विविध स्तरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. याच अनुषंगानं भिंगार शहरातील लोकशाहीर अण्णा भाऊ साठे युवक संघटनेच्या वतीनं सचिन जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी संघटनेचे नाना घडसिंग, रोहित पाटोळे, रवी नामदे, पंकज नामदे, अक्षय नागपुरे, निरंजन घडसिंग, अमित घडसिंग, प्रणव उघडे, प्रेम मालवदे, ओम ननवरे, श्याम लोखंडे, सनी घडसिंग, उमेश घडसिंग, विकी घोरपडे, विशाल घडसिंग, आकाश घडसिंग, ओमकार शेलार, अभिषेक साळवे, मोनू साळवे, मनीष नेटके, नितीन घडसिंग, राहुल काळे, करण लोखंडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी अहिल्यानगरवरून सागर साळवे, अहिल्यानगर प्रतिनिधी.
इथं येऊन हजेरी लावल्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद मानतात. आणि आज आमच्या अण्णा साठे युवक संघटनेतर्फे संग्राम भैयांना जाहीर पाठिंबा आणि एवढ्या एक दोन दिवसात आम्ही पूर्ण समाजाची मिटिंग घेऊन समाजाचा मातंग समाजाचा यांना जाहीर पाठिंबा देण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.